सोलापूरला गतवैभव मिळवून देण्यासाठी अविरत काम करणार, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची सोलापूर विकास मंचला ग्वाही. सोलापूर जिल्ह्यातील युवकांचे नोकरी आणि व्यवसायाच्या निमित्ताने होणारे स्थलांतर थांबवण्यासाठी आम्ही लोकप्रतिनिधी समवेत सर्व सोलापूरकरांची सकारात्मक साथ असणे आवश्यक आहे. येणाऱ्या काळात सोलापूरला गतवैभव मिळवून देण्यासाठी केंद्रातील विविध मंत्रालय आणि खात्याच्या अधिकाऱ्यासमवेत वेळोवेळी पाठपुरावा करून अविरत काम करणार असल्याची ग्वाही माढा लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिली. देगाव रोड येथील वसुंधरा अपार्टमेंटमध्ये प्राध्यापक सारंग तारे यांच्या निवासस्थानी माढा लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासमवेत सोलापूरच्या विकासाशी निगडीत महत्त्वपूर्ण विषयावर सोलापूर विकास मंचच्या सदस्यांची चर्चा झाली. सोलापूर विकास मंचच्या वतीने बुकेऐवजी शैक्षणिक साहित्य भेट म्हणून दिल्याबद्दल कौतुक केले. सोलापूर विकास मंच नेहमीच समाजाने आदर्श घ्यावा असे कार्य करत आहे. यावेळी सोलापूर विकास मंचचे सदस्य मिलिंद भोसले, केतन शहा, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय आंबुरे, सुहास भोसले, आनंद पाटील, धनराज बगले, गणेश शिलेदार, नरेंद्र भोसले, आरती आरगडे, गौरी आंबडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. नेहमीच सत्कार समारंभ, शाल, फळ दिले जाते व प्रचार फोटोबाजी होते, परंतु एक वेगळा कार्यक्रम म्हणून बुफेऐवजी शैक्षणिक साहित्य देऊन धैर्यशील मोहिते पाटील यांचा सत्कार करण्यात आला. त्यामुळं सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे.
कैलासवासी पार्वतीबाई नानजकर मेमोरियल चॅरिटेबल मेडिकल सोसायटी संचलित नानजकर हॉस्पिटल, सोलापुरात प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये दहा हजार, सिझेरियन रुपये वीस हजार, मूळव्याध फिशर भगंदर रुपये अठरा हजार, अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये वीस हजार, गर्भाशय पिशवी काढणे रुपये पंचवीस हजार. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, सोलापूर. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न त्र्याऐंशी त्रेचाळीस. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.